गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आता चौरंगी लढत पाहायला मिळते. महाविकास आघाडी, महायुती, स्वाभिमानी शेतकरी संघटना, वंचित बहुजन आघाडी अशा चार प्रमुख पक्षांमध्ये लढत चुरशीची पाहायला मिळणार आहे. यामध्ये खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सत्यजित आबा पाटील तसेच DC Patil या प्रमुख चार उमेदवारांमध्ये कोण बाजी मारणार, पंतप्रधान मोदींचा जलवा चालणार का, येणाऱ्या 7 तारखेला जनता कोणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजू लागलंय. पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या पार पडणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा चुरशीचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघामध्ये माने व आवाडे घराण्यांनी आजपर्यंत लोकसभा निवडणुकीमध्ये गड राखला आहे. आता याची समीकरणे बदलली आहेत. महायुतीकडून खासदार धैर्यशील माने, महाविकास आघाडीकडून सत्यजित आबा पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून माजी खासदार राजू शेट्टी, वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil अशी चौरंगी लढत हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळते. 2019च्या निवडणुकीत धैर्यशील माने यांनी माजी खासदार राजू शेट्टी यांना पराभूत करून विजय मिळवला होता. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं 2 वेळा प्रतिनिधित्व केलंय. सत्यजित आबा पाटील हे शाहूवाडी येथे आमदार म्हणून निवडून आले होते. त्यानंतर त्यांचा पराभव झाला होता. आता हे तिन्ही उमेदवार आमनेसामने आले आहेत. लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा येतात. यामध्ये 6 आमदार असतात. हातकणंगले लोकसभा विधानसभामध्ये सांगली जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने, राजू शेट्टी, सत्यजित आबा पाटील, DC Patil यांनी आपला उमेदवारी अर्ज शक्तीप्रदर्शन करत दाखल केलाय. तसेच प्रचाराला जोर आला आहे. रॅली, कॉर्नर सभा, मोठमोठे नेत्यांच्या सभा आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये होऊ लागल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महायुती लढत आहे. अब की बार 400 पारचा नारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलाय. वंचित बहुजन आघाडीकडून DC Patil निवडून येणार असा आत्मविश्वास वर्तवला जातोय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या चौरंगी लढत आहे. जनता कोणाला निवडून देणार, कोणाला कौल देणार याकडे मात्र येणाऱ्या 7 मेला जनता ठरवणार आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण होणार, आजी माजींना संधी देणार की नवीन चेहऱ्याला संधी मिळणार हे आता येणाऱ्या काळात समजणार आहे. इचलकरंजी शहराचा पाणी प्रश्न ऐरणीवरचा बनलाय. त्यामुळे प्रत्येक उमेदवार इचलकरंजी शहरामध्ये व्यापारी, उद्योजक, छोटे मोठे व्यापारी, वस्त्रोद्योग संदर्भातील सायझिंगधारक, यंत्रमागधारक यांच्या गाठीभेटी सदस्य सर्वच नेते घेत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये भाजपचा जलवा अजून पाहायला मिळतोय. भाजप पुन्हा हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये धैर्यशील माने यांना पूर्ण सपोर्ट करून पाठिंबा देऊन निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर अजित पवार यांचा गटही धैर्यशील माने यांना निवडून आणण्यासाठी पराकाष्ठा करत आहे. महाविकास आघाडीकडून सुद्धा काँग्रेस, शरद पवार गट, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव ठाकरे गट व अन्य मित्रपक्ष सत्यजित आबा पाटील यांना निवडून आणण्यासाठी मेहनत घेत आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये कोण खासदार होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. M Marathi special report, cameraman Nikhil भिसेसह तेजस्विनी मगदूम.